ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दुर्गम भागातील आरोग्य सेवा आणि धनगर वाड्यावरील रस्त्यांचा प्रश्न, यशवंत क्रांती संघटनेचा जिल्हा परिषदेत पाठपुरावा. कोल्हापूर जिल्ह्यातील दुर्गम व वंचित भागातील नागरिकांना मूलभूत सुविधा वेळेत मिळाव्यात, तसेच धनगर वाड्यावरील रस्त्यांची रखडलेली कामे तातडीनं पूर्ण व्हावीत, या मागणीसाठी यशवंत क्रांती संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन व जिल्हा परिषदचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा करण्यात आली.
या भेटीदरम्यान संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दुर्गम भागातील आरोग्य सेवांची सद्यस्थिती, रुग्णांना होणाऱ्या अडचणी, आरोग्य केंद्रातील मनुष्यबळाची कमतरता तसेच धनगरवाड्यांना जोडणाऱ्या रस्त्यांअभावी नागरिकांना भेडसावणाऱ्या दैनंदिन समस्याकडे अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं. विशेषतः पावसाळ्यात व आपत्तीकालीन परिस्थितीत रस्ते नसल्यामुळे रुग्णवाहिका पोहोचण्यात येणाऱ्या अडचणी, गरोदर महिला, वृद्ध व गंभीर रुग्णांच्या जीविताला निर्माण होणारा धोका याबाबत संघटनेने ठोस मुद्दे मांडले. यावर संबंधित अधिकाऱ्यांनी विषय गांभीर्याने घेऊन लवकरात लवकर उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी जिल्हा आरोग्य व प्रशासनाच्या क्षेत्रात सुरू असलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल यशवंत क्रांती संघटनेच्या वतीनं एस कार्तिकेयन व डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या भेटीप्रसंगी यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे, जिल्हा संपर्क प्रमुख सुनील शेळके तसेच संपत रूपणे, भरत नाईक, एकनाथ कुंभार आदी पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.